आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व तसेच माझे गुरुजन वर्ग, मी आज तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही शांततेने ऐकावे ही माझी अपेक्षा आहे. आपला भारत देश जेव्हा इंग्रजांच्या गुलामगिरीत होता तेव्हा स्त्रियांना, मुलींना शिक्षणाची कसली सोय उपलब्ध नव्हती. त्यांच्या काळात स्त्री म्हणजे उपभोगाची वस्तू समजायचे. चूल आणि मूल हेच तिच्या नशिबी होते. परंतु महान क्रांतिकारी महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईसोबत सन 1840ला विवाह केला. त्यावेळी सावित्रीबाई अवघ्या 9 वर्षाच्या होत्या. सावित्रीबाईंना काहीच लिहिता वाचता येत नव्हते. ज्योतिबांनी सावित्रीबाईला शिकवलं. त्या गणित शिकल्या, लिहायला वाचायला शिकल्या. मित्रांनो, जेव्हा ज्योतिबा सावित्रीबाईला धडे शिकवत होते तेव्हा लोक टोमणे देत होते, त्यांची थट्टा करत होते, पण त्यांची मनापासून शिक्षण घेण्यासाठी तयारी होती. यांनी आपली जिद्द कायमचीच ठेवली व त्या बऱ्याच काही गुण शिकल्या, सुशिक्षित झाल्या. विद्यार्थी मित्रांनो, ज्योतिबांच्या मनात असे होते की समाजात मानाचे स्थान मिळावे म्हणून त्यांनी 1848ला मुलींची पहिली शाळा काढली. जे देशासाठी लढले ते अमर हुताई झाले, जे देशासाठी लढले ते अमर हुताई झाले. सोडिले सर्व संसार, सोडिले सर्व घरदार. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.